नमस्कार रसिक हो, मी सौ लेखिका कवयित्री सौ कल्पना भुंब आपल्यासमोर एक प्रेम काव्य सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे बघ माझ्या डोळ्यात. प्रीत जडली तुझ्यावर अंतरीचे भाव काव्यात. प्रीत जडली तुझ्यावर अंतरीचे भाव काव्यात. उमटले पडसात नित्य बघ माझ्या डोळ्यात. उमटले पडसात नित्य बघ माझ्या डोळ्यात. हृदयी कोरली तुझीच सुंदर सुंदर छबी खरी. हृदयी कोरली तुझीच सुंदर सुंदर छबी खरी. तुझ्याचसाठी आले होऊन मी तर जलपरी. तुझ्याचसाठी आले होऊन मी तर जलपरी. जीवनात कळे सदैव भावनांचा गुप्त संवाद. जीवनात कळे सदैव भावनांचा गुप्त संवाद. बघ माझ्या डोळ्यात उत्तर आपोआप मिळे ना वाद. बघ माझ्या डोळ्यात उत्तर आपोआप मिळे ना वाद. जिथे पाहावे तिथे असे तूच जागेपणी स्वप्नात. जिथे पाहावे तिथे असे तूच जागेपणी स्वप्नात. तुझ्याशिवाय काही नाही बघ माझ्या डोळ्यात. तुझ्याशिवाय काही नाही बघ माझ्या डोळ्यात. बघ माझ्या डोळ्यात. धन्यवाद. आपल्याला माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करणे. धन्यवाद.